कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. राजापुरात चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच. नाणार कुंभवडेत पाच घरे फोडली. पोलिसांसमोर चोऱ्यांचा छडा लावण्याचे आवाहन. अचानक आलेल्या पावसानं शेतकरी चिंतेत. कापणीला आलेलं पीक झालं आडवं, नागरिकांची झाली तारांबळ. आशा सेविका चार महिन्यांपासून मानधनाविना आर्थिक संकटात सापडल्या रायगडच्या आशा. चार दिवसात मागण्या मान्य करा, अन्यथा आंदोलन करण्याचा चित्रलेखा पाटील यांचा प्रशासनाला इशारा. आणि स्मार्ट मीटर विरोधात रोह्यात मोर्चा. महावितरण कार्यालयावर नागरिकांचा आक्रोश. महाविकास आघाडी मनसेसह पक्ष सहभागी. स्मार्ट मीटर थांबवण्याची जोरदार मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. राजापूर तालुक्यात चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच आहे. नाटेसागरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नाणार आणि कुंभवडे येथे चोरट्यांनी तब्बल पाच घरे फोडली आहेत. यामध्ये रोख चाळीस हजार आणि एक दुचाकीसह सुमारे पन्नास हजार रुपयांचा ऐवज लंपास करण्यात आला आहे. सोमवारी रात्री ते मंगळवारी पहाटे दरम्यान हा प्रकार घडला आहे. कुलुपे दगडाने फोडून चोरट्यांनी आत प्रवेश केला. एकाच रात्री पाच घरं फोडल्यानं ग्रामीण भागात खळबळ उडून भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणी सुहास मणसेकर यांच्या फिर्यादीवरून नाटे पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी पंचनामा करून श्वान पथकाला देखील बोलावलं, मात्र अद्याप चोरट्यांचा कोणताही सुगावा लागलेला नाही. राजापूर तालुक्यात गेल्या काही महिन्यांपासून दुचाकी चोरी आणि घरफोडी वाढल्या आहेत. यापूर्वीही नाणार आणि कोंडी येत अशा चोऱ्या झाल्या आहेत. वाढत्या गुन्हेगारीनं पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं केलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. खेड तालुक्यात अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे भात शेतीचं मोठं नुकसान झालंय. गेल्या आठवडाभरापासून पावसानं उसंत घेतली होती, त्यामुळे कापणीला आलेल्या पिकांमुळे शेतकरी समाधानी होते. मात्र काल संध्याकाळी अचानक वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आणि शेतकऱ्यांचा आनंद क्षणार्धात हिरावून घेतला. या अवकाळी पावसामुळे कापणीला आलेलं उभं भातपीक पूर्णपणे भुईसपाट झालंय. जोरदार वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी शेतीतील भाताच्या लोंब्या आडव्या पडल्यात. इतकंच नाही तर काही शेतकऱ्यांनी कापून वाळण्यासाठी ठेवलेलं भातही या पावसात भिजून गेलाय. यामुळे भाताची प्रतवारी खराब होण्याबरोबरच मोठं आर्थिक नुकसान होण्याची भीती शेतकरी व्यक्त करत आहेत. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यानं शेतकरी मोठ्या चिंतेत आहेत. वर्षभर केलेल्या मेहनतीवर पाणी फिरल्यामुळे ते हवालदिल झाले. ऐन कापणीच्या हंगामात झालेल्या नुकसानामुळे शेतकऱ्यांपुढे मोठं आर्थिक संकट उभं राहिलं आहे.
महाड तालुक्यातील वरंध परिसरातील शेतकऱ्यांवर सध्या मोठं संकट ओढावलंय. संततधार पाऊस आणि पुराच्या पाण्यामुळे येथील भात शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं पिकवलेली आणि हातातोंडाशी आलेली उभी भात शेती पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला असून ते आर्थिक संकटात सापडले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचल्यानं भात शेती अक्षरशः झोपून गेली आहे. याचा परिणाम म्हणून शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं असून ते हवालदिल झाले आहेत. पेरणीपासून मशागतीपर्यंत केलेला खर्च वाया गेल्यानं शेतकरी चिंताग्रस्त आहेत. या गंभीर परिस्थितीकडे शासनानं तातडीनं लक्ष घालून नुकसानाची पाहणी करावी, पंचनामे करावेत आणि लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी आग्रही मागणी येथील शेतकऱ्यांकडून केली जाते आहे. शासनानं त्वरित मदत करून आम्हाला या संकटातून बाहेर काढावं अशी आर्त विनवणी शेतकरी करत आहेत. रायगड जिल्ह्यात अचानक आलेल्या अवकाळी पावसानं जनजीवन विस्कळीत केलं. जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस झाला, ज्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. मुंबई गोवा महामार्गावर पावसाच्या जोरदार हजेरीमुळे वाहतूक मंदावली. दृश्यमानता कमी झाल्यानं वाहन चालकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागला. परिणामी अनेक ठिकाणी वाहनांच्या रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. या अवकाळी पावसाचा सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. सध्या रायगड जिल्ह्यात भात कापणीचा हंगाम सुरू आहे. अनेक शेतकऱ्यांनी कापणी केलेल्या भाताची खळ्यात किंवा शेतात साठवणूक केली होती. अचानक आलेल्या पावसानं हा भात भिजून मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची भीती व्यक्त केली जाते. काही ठिकाणी तर उभ्या पिकाचं देखील नुकसान झालंय. यामुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर अक्षरशः अंधार दाटलाय. आधीच नैसर्गिक आपत्त्यांनी त्रस्त असलेल्या शेतकऱ्यांना या अवकाळी पावसानं पुन्हा एकदा आर्थिक संकटात ढकललंय. हवामान विभागानं पुढील काही दिवस अशीच स्थिती राहण्याचा अंदाज वर्तवला असून नागरिकांना आणि विशेषतः शेतकऱ्यांना अधिक सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. रायगड जिल्ह्यातील आशा सेविका सध्या मोठ्या आर्थिक संकटात सापडल्या आहेत. गेल्या चार महिन्यांपासून म्हणजेच जून महिन्यापासून त्यांना शासनाकडून मानधन मिळालेलं नाही. यामुळे त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवणं अत्यंत कठीण झालं असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. या आशा सेविका शासनाच्या आरोग्य योजना घराघरात पोहोचवतात. माता आणि बालकांच्या आरोग्याची काळजी घेणं, लसीकरण मोहीम राबवणं तसेच जन्म आणि मृत्यूच्या नोंदी करणं अशा अनेक महत्त्वाची कामे त्या रात्रंदिवस करत असतात. आपत्कालीन परिस्थितीतही त्या आघाडीवर राहून जनतेला मदत करतात. अशा कर्तव्यदक्ष सेविकांना मानधनासाठी झगडावं लागणं हे दुर्दैवी आहे. या गंभीर परिस्थितीची दखल घेत शेतकरी कामगार पक्षाच्या प्रवक्त्या चित्रलेखा पाटील यांनी आशा सेविकांची भेट घेतली. त्यांच्या व्यथा ऐकून पाटील यांनी प्रशासनावर तीव्र शब्दात टीका केली आहे. येत्या चार दिवसात आशा सेविकांच्या सर्व मागण्या मान्य करून थकीत मानधन तातडीनं अदा केलं नाही तर शेकाप पक्षाच्या वतीनं जिल्हाभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा स्पष्ट इशारा यावेळी देण्यात आला आहे.
बद्दल आता आपण प्रेस कॉन्फरन्समध्ये चर्चा केली, अक्षरशः आमच्या डोळ्यात पाणी आलं की आज इतकं काम त्यांच्याकडनं करून घेतात, लिटरली त्यांची पिळवणूक होते, त्यांच्या स्वतःच्या आरोग्याची काळजी केली जात नाही. मग हीच का तुमची लाडकी बहीण?
एकीकडे तुम्हाला वेळ आहे स्वतःचे होर्डिंग्ज लावायला, बॅनर्स लावायला, मग प्रशासन का लक्ष देत नाही, सत्ताधारी का लक्ष देत नाहीत, यांच्याबद्दल का कोणी बोलत नाही? असे अनेक प्रश्न या ठिकाणी मी पक्षाच्या वतीने विचारते आणि या ठिकाणी थेट इशारा देते की जर यांचे पगार वेळेवर झाले नाही आणि यांच्या मागण्या मध्ये पूर्ण झाल्या नाही तर आम्ही मोठ्या संख्येत मुंबईवरती मोर्चा काढू.
रायगड जिल्ह्यातील रोहा येथे स्मार्ट प्रीपेड मीटरच्या विरोधात जनआक्रोश उसळला. महावितरण कार्यालयावर शेकडो नागरिकांनी धडक मोर्चा काढला. सर्वसामान्य नागरिकांवर लादण्यात येणाऱ्या अवाजवी वीज बिलांना आणि स्मार्ट मीटरच्या सक्तीला विरोध करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. सर्वहार जनआंदोलनाच्या नेत्या उल्काताई महाजन यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट तसेच मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी यात सहभाग घेतला. गोरगरीब, आदिवासी आणि सर्वसामान्य रोहेकर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आंदोलकांनी स्मार्ट मीटर हटाव, सामान्य जनतेला वाचवा अशा घोषणा देत महावितरण अधिकाऱ्याला निवेदन दिले. सध्या सुरू असलेले स्मार्ट मीटर बसवण्याचे काम तातडीनं थांबवण्यात यावे अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. स्मार्ट मीटरमुळे वीज बिले भरमसाठ वाढतील आणि ग्राहकांच्या हक्कांचं उल्लंघन होईल अशी भीती यावेळी व्यक्त करण्यात आली आहे. मनसे जिल्हाध्यक्ष अमोल पेणकर, काँग्रेस तालुका अध्यक्ष सुनील देशमुख, राष्ट्रवादीचे तुषार खरिवले यांच्यासह अनेक नेत्यांनी शासनाच्या या धोरणाचा तीव्र निषेध करत हे मीटर बदलणे थांबवले नाही तर यापुढे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभेत सांगितलं असताना देखील आज पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये स्मार्ट मीटरची जी जोडणी चालू आहे ती एक अर्थाने मुख्यमंत्र्यांचा आदेश जुगारून झाल्यासारखे वाटतंय. त्यामुळे इथे आज सर्वसामान्य नागरिक तालुक्यातना जिल्ह्यातनं इथे एकवटला होता. जनसर्वारच्या उल्काताई महाजन यांनी मुख्य अभियंता कार्यकारी अभियंता दालूसाहेब यांच्याशी चर्चा करून निवेदन देऊन त्या संदर्भात लेखी आश्वासनं मागितलेली आहेत. ज्या तीन प्रमुख मागण्या होत्या त्या देखील त्यांच्याकडनं आश्वासित करून घेतलेल्या आहेत. या सर्व पुढील प्रकार जर मीटर जोडणी थांबली नाही तर हे आंदोलन प्रखर स्वरूपाचे होईल.
जुना मीटर बसवलं तर एकशे तीस येत होता आणि आता मीटर नवीन बसवला तर आम्हाला पहिला चव्वेचाळीस हजार रुपये आला, नंतर आता सत्तेचाळीस हजार आला.
आज हा जे जे स्मार्ट मीटर बसवले जात आहेत ते स्मार्ट मीटर बसवण्याचा ठेका खाजगी कंपन्यांना देण्यात आला आहे आणि ग्राहकांना न विचारता हे मीटर बदलले जातात. फॉल्टी मीटर नसताना देखील बदलले जात आहेत. हे प्रीपेड मीटर असणार आहेत. ज्यांच्याकडे मीटर बसवले गेले तिथून तक्रारी येत आहेत की बिल वाढीव येत आहे. ज्यांना सहाशे रुपये बिल येत होतं ते आता काही हजारांमध्ये बिल येऊ लागलं. एक इथे महिला आहे, त्यांना आता पंच सत्तेचाळीस हजार रुपये बिल आलेलं आहे. तेव्हा ही फसवणूक आहे.
आणि मीटर ही ग्राहकाची मालमत्ता आहे, त्यामुळे त्यांना विचारल्याशिवाय मीटर बदलता कामा नये असं वीज कायदा पण म्हणतो, असं माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानभवनात मान्य केलेलं आहे. तसं असताना तुम्ही मीटर बदलताय, हा कायद्याचा भंग आहे, हे आम्ही निदर्शनाला आणलं. त्याला उत्तर देताना कार्यकारी अभियंता दालू साहेब यांनी सांगितलं की इथून पुढे अशी चूक होणार नाही, ग्राहकाला विचारल्याशिवाय मीटर बदलण्यात येणार नाही. आणि पुढचं आंदोलन तीव्र केलं जाईल, कारण याच्यामध्ये हे स्पष्ट आहे की हे अदानीच्या कंपनीला दिलेलं कंत्राट आहे आणि आता जे सरकार आहे ते सगळं अदानीची धन करायला निघालेलं आहे. अनेक धंदे त्यांनाच मिळत आहेत आणि वेग वेगवेगळ्या धंद्यामध्ये आज अदानी, त्यामुळे इथे संपूर्ण देशामध्ये अदानींचंच साम्राज्य उभं राहील की काय आणि लोकशाही संपेल की काय या दिशेने वाटचाल चालू आहे. त्यामुळे संविधानिक नागरिक म्हणून जबाबदारीने आम्ही या भूमिकेमध्ये उतरलेलो आहोत की ही लूट आम्ही सहन करणार नाही आणि या लुटीच्या विरोधात आवाज उठवू.
मिरकरवाडा प्रभागातील निवडणुकांचे राजकारण चांगलेच तापले. या प्रभागावर काँग्रेसनं आपला हक्क सांगितला असून येत्या निवडणुकीत येथून आपल्यालाच तिकीट मिळावे यासाठी पक्ष आग्रही आहे. काँग्रेसचे विधानसभा क्षेत्र अध्यक्ष इरफान होडेकर यांनी तर आपण स्वतः या प्रभागातून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलंय. स्थानिक नागरिकांवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी काँग्रेस येथून निवडणूक लढवेल असं होडेकर यांनी म्हटलंय. त्यामुळे महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये मिरकरवाडा प्रभागाच्या जागेवरून जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. आगामी काळात या जागेसाठी राजकीय घडामोडी आणखीन वेग घेतील अशी शक्यता आहे.
रत्नागिरी नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये प्रभाग नंबर तेरा ब मिरकरवाडा या प्रभागामधून मी इच्छुक आहे. यासाठी कारण त्यांच्या त्या लोकांवरती अन्याय झालेला आहे, त्या लोकांवरती मच्छीमारांवरती अन्याय झालेला आहे. त्यामुळे मी हा निर्णय घेतला आहे की तिकडनं काँग्रेस पक्षाला बळकट बनवण्यासाठी आणि त्या प्रभागामध्ये काँग्रेस मजबूत करण्यासाठी हा निर्णय मी घेतला आहे. आणि त्या लोकांचे जे लोकांवरती अन्याय झाला आहे त्या अन्यायासाठी मी उभा राहणार आहे. आणि त्या लोकांना जर पक्षाने मला संधी दिली तर त्या संधीचं मी सोनं करीन आणि त्या प्रभागाचा आहे ना कायापलट करून टाकीन. आणि जे काही आहे ना लोकांचे गरजा आहेत, पाणी सुविधा आहे, परत लाईट सुविधा आहे, परत आहे ना जे रो रोजगार पण आहे, बेरोजगारी आहे तिथं आणि मच्छीमारांचे समस्या आहेत, त्या समस्यांना आहे ना मी सामोरे जाणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एक अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची बातमी आहे. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत निधी वितरणात सिंधुदुर्ग जिल्ह्यानं संपूर्ण राज्यात अव्वल स्थान पटकावलंय. सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी सिंधुदुर्ग जिल्ह्याकरिता दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांचा नियतव्यय शासनानं मंजूर केला होता. यापैकी सुरुवातीला चौऱ्याऐंशी पूर्णांक साठ कोटी रुपये निधी जिल्ह्याला प्राप्त झाला होता. जिल्हा नियोजन समितीनं पंधरा ऑक्टोबरपर्यंत एकशे एक्कावन्न पूर्णांक तीस कोटी रुपयांच्या विविध कामांना प्रशासकीय मान्यता दिली. निधी वितरणाची सिंधुदुर्ग जिल्ह्याची आकडेवारी राज्यातील इतर जिल्ह्यांच्या तुलनेत सर्वाधिक आहे. या महत्त्वपूर्ण कामगिरीबद्दल सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे चेअरमन मनीष दळवी यांनी पालकमंत्री nitesh rane यांचे विशेष आभार मानले आहेत.
खरं तर आत्तासुद्धा यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीसचा जो वार्षिक आराखडा आहे, या वार्षिक आराखड्याच्या बाबतीमध्ये आपण आजच बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये एवढ्या सगळ्या मोठमोठ्या जिल्ह्यांमध्ये काम चालू असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा हा निधी वितरणामध्ये, कामांना प्रशासकीय मान्यता देण्यामध्ये या आर्थिक वर्षामध्ये अव्वल ठरलेला आहे, प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. याबद्दल मी माननीय पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब आणि जिल्ह्याचं सगळं प्रशासन यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आदरणीय नारायणराव राणेसाहेब यांच्या कारकिर्दीतसुद्धा या जिल्ह्यामधला एकही रुपया परत जाऊ नये अशी भूमिका राणेसाहेबांची त्या काळामध्ये सुद्धा असायची आणि राणेसाहेबांची आत्ता पण तशाच प्रकारची भूमिका असते आणि त्यामुळे पालकमंत्री महोदय या गोष्टीमध्ये सातत्याने आग्रही असतात की आपल्या जिल्ह्यामध्ये जिल्हा नियोजनच्या माध्यमातून सर्वसामान्य पर्य पर्यंत हा निधी पोचला पाहिजे, ही विकास कामं पोचली पाहिजेत आणि त्याचा फायदा या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेला झाला पाहिजे, जिल्ह्याच्या विकासासाठी झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने जिल्ह्यातल्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी या सगळ्या निधीचा योग्य पद्धतीने वितरण आणि उपयोग जर झाला तरच खऱ्या अर्थाने या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून येणाऱ्या शासन निधीचा उपयोग होईल अशी भूमिका ठेवून ते काम करतात. आणि
सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील आरोग्य सेवेच्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आली आहे. भाजपचे युवा नेते आणि सामाजिक कार्यकर्ते विशाल परब यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक मोठी घोषणा केली आहे. विशाल परब यांनी सावंतवाडीमध्ये पुढील पाच वर्षांच्या आत स्वखर्चानं एक अत्याधुनिक आणि सर्व सोयींनी युक्त असं रुग्णालय बांधण्याची घोषणा केली आहे. या रुग्णालयामुळे सावंतवाडी मतदारसंघातील नागरिकांना, विशेषतः ग्रामीण भागातील लोकांना आरोग्य सेवेसाठी मोठा आधार मिळणार आहे. विशाल परब यांनी यावेळी स्पष्ट माहिती दिली. रुग्णालय पूर्णपणे त्यांच्या स्वखर्चातून उभारले जाईल आणि गरजूंना येथे मोफत उपचाराची सुविधा उपलब्ध असेल. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे स्थानिक पातळीवरील आरोग्य व्यवस्थेचे बळकटीकरण होणार असून अनेक गरीब आणि गरजू रुग्णांना दर्जेदार वैद्यकीय सेवा सहज उपलब्ध होईल अशी आशा निर्माण झाली आहे.
या सन्माननीय निरोडेकर सरांनी सांगितलं की समोरच्या हॉस्पिटलची परिस्थिती कशी आहे. एखादा पेशंट गेला तर तो बांबुळीमध्ये जाईपर्यंत तो त्याची डेथ झालेली असते. असे असंख्य आपण उदाहरणं पाहिली आहेत. आज मी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांच्या एक उपदेशाने किंवा त्यांच्या कार्याने भारावून जाऊन मी आज या वाढदिवसानिमित्त एक मोठी घोषणा करणार आहे आणि ही घोषणा सत्यामध्ये नक्कीच उतरेल, कारण श्रीदेव पाटेकर आणि पाटेकर आणि उपरलकर देव हा आम्हाला सर्वांना नक्कीच आशीर्वाद देईल. आणि माझ्या या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्व सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब, सन्माननीय अमितजी शहा साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडके मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षीपर्यंत या सावंतवाडीमध्ये नक्कीच एक मोठं हॉस्पिटल विशाल परब यांच्या माध्यमातून होणार आहे.
नवी मुंबईतील दत्त दिगंबर मंदिर नेरूळ यांच्या वतीनं परमशांतीधाम वृद्धाश्रम खारघर येथे यंदाची दिवाळी विशेष आनंदात साजरी करण्यात आली. मंदिराचे संस्थापक दिगंबर स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली वृद्धाश्रमातील सुमारे पन्नास महिला आणि पुरुषांना दिवाळीचा फराळ आणि बेडशीटचं वाटप करण्यात आलं. मागील अनेक वर्षांपासून दत्त दिगंबर मंदिराकडून हा समाजोपयोगी उपक्रम नियमितपणे सुरू आहे. गगनगिरी महाराजांचे शिष्य आभानंद महाराज यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये या वृद्धाश्रमाची स्थापना केली होती. आजच्या या उपक्रमानं वृद्धांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद तरळला. यावेळी दिगंबर स्वामींनी आज खरी दिवाळी साजरी केल्याचा आनंद आणि समाधान मिळालं असं म्हटलं. प्रत्येक दुर्बळ आणि वंचित घटकापर्यंत पोहोचवण्याचा संस्थेचा मुख्य हेतू असतो. या प्रसंगी दिगंबर स्वामी, त्यांच्या पत्नी आणि मंदिरातील शिष्य उपस्थित होते. या उपक्रमातून वृद्धांनाही विशेष आनंद आणि समाधान मिळाल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. दिवाळीच्या निमित्तानं एक वेगळा स्नेहबंध आणि आपुलकी या उपक्रमाद्वारे जपली गेली असं उपस्थितांनी सांगितलं.
शांतीधाम आश्रमात गेली अनेक वर्ष आम्ही दिवाळीच्या सणाला सगळे इथं सगळे अनाथ लोक आहेत आणि त्यांच्या आम्ही दर्शनालाच येतो म्हणायला काय हरकत नाही. आम्हाला इथं आल्यानंतर आनंद होतो. आणि हा जो आश्रम आहे ते कैलासवासी परमपूज्य महामंडलेश्वर आभानंद महाराज यांचे आणि या आश्रमाची स्थापना केली अठ्ठ्याऐंशी साली. आणि आश्रमात गेली दहा ते बारा वर्ष आम्ही सतत येत असतो. इथं आता आम्ही थोडं काय दिवाळीला वाटप करत असतो. आणि इथं हा हे कार्य बाबांचं हे अवर्णनीय आहे, कारण बाबांनी असं कार्य हातात घेतलंय जी ज्याशी अपंगता नाही त्याची झरी तोडत नाही, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तसं बाबा अनाथ लोकांना इथं आणतात, त्यांची सेवा करतात.
ब्रह्मचैतन्य सद्गुरू गगनगिरी महाराजांच्या या परमशांती आश्रमामध्ये आज या ठिकाणी दीपावलीनिमित्त इच्छापूर्ती दत्त दिगंबर स्वामी मंदिर श्री क्षेत्र नेरूळ या ठिकाणी महामंडलेश्वरांच्या बरोबर आज आमचे सर्व सहकारी आज या आश्रमामध्ये आले. जवळपास पन्नास एक स्त्री पुरुष या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांना दिवाळीनिमित्त फराळ आणि काही वस्त्र अलंकार या ठिकाणी इच्छापूर्ती दत्त दिगंबर स्वामी मंदिरातर्फे भेट देण्यात आली. त्याचप्रमाणे ह्या आश्रमाचे जे व्यवस्थापक आहेत त्यांचाही यथोचित मानसन्मान महामंडळेश्वरांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला. अशा प्रकारे दोन हजार पंचवीसची दिवाळी आणि या अगोदरही सलग कितीतरी वर्ष गगनगिरी महाराजांचे परमशिष्य श्री आबानंद महाराजांच्या बरोबर सानिध्यात असणारे आमचेही मठाधिपती ओम श्री श्री एक हजार आठ ब्रह्मचैतन्य सद्गुरू दिगंबरानंद सरस्वती स्वामी यांचे या ठिकाणी नियमित येणं जाणं असतं. या सर्वांच्या आशीर्वादाने या आश्रमाला उत्तरोत्तर प्रगती हो आणि या ठिकाणी परमशांती नावाप्रमाणेच सर्वांना मनशांती मिळावी.
kokan रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडने आपला पस्तीसावा स्थापना दिन मोठ्या उत्साहात साजरा केला. पंधरा ऑक्टोबर रोजी वाशी येथील सिडको एक्झिबिशन अँड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये हा भव्य सोहळा पार पडला. यावेळी अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. kokan रेल्वेच्या तीन दशकाहून अधिक काळाच्या यशस्वी प्रवासाचा आढावा या कार्यक्रमात घेण्यात आला. kokan रेल्वेनं भारतीय रेल्वे अभियांत्रिकीला नवी दिशा दिली आहे. नुकतेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जगातील सर्वात उंच चिनाब पूल आणि भारताचा पहिला केबल स्टेड रेल्वे पूल अंजीखाड पूल समाविष्ट असलेल्या U S B R L या प्रकल्पाचे उद्घाटन झाले. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये kokan रेल्वेने चार हजार दोनशे दोन पूर्णांक सदुसष्ट कोटी उत्पन्न मिळवत सलग तिसऱ्या वर्षी नफा मिळवला. याशिवाय चोवीस हजार एकशे सत्तावन्न कोटींचे नवे प्रकल्प महामंडळानं मिळवले आहेत, ज्यात विद्युतीकरणाचे मोठे काम समाविष्ट आहे. उत्कृष्ट कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना या प्रसंगी सन्मानित करण्यात आले आणि पाच हजार एकशे चार कर्मचाऱ्यांना सानुग्रह अनुदानही देण्यात आले. kokan रेल्वेनं भविष्यातही सुरक्षित आणि कार्यक्षम सेवा देण्याचं आश्वासन दिलं आहे.
क्योंकि kokan रेलवे एक ऐसी भारत सरकार रेल मंत्रालय की अकेली पी एस यू है जो ट्रेन परिचालन भी करती है, तो हम उस स्ट्रेंथ को लेवरेज करेंगे और आने वाले दिनों में अधिक से अधिक परियोजनाएं लाएंगे ताकि kokan रेलवे में सभी यात्री सुविधाओं के लिए अधिक से अधिक हम पैसा खर्च कर सकें, अच्छे केपेक्स कर सकें और भविष्य में जो हमारा जो लक्ष्य है कि हर साल लगभग से नौ से दस गाड़ियाँ जो नई इंट्रोड्यूस हो रही हैं उनको हम अपने सिस्टम में अकोमोडेट कर सकते हैं। के आर ऐप, ये जो ऐप है, लगभग डेढ़ महीने पहले हमने इसको एंड्रॉयड फ़ोन पे चालू किया, बहुत अच्छा रिस्पांस आया और ये डिमांड थी कि इसको एप्पल फ़ोन पे भी चले, तो आज उसी का लॉन्च किया गया है। ये बहुत ही व्यापक ऐप है जिसमें कि एक किसी भी स्टेशन को आप क्लिक करेंगे तो उससे संबंधित कम से कम बीस पच्चीस विभिन्न सुविधाओं के बारे में आपको पता लगेगा। वहाँ पर कितनी सीटें हैं, कितना बड़ा वेटिंग हॉल है, अप्रोच रोड कहाँ है, नियरेस्ट टूरिस्ट स्पॉट क्या है, बस स्टॉप किधर है, फर्स्ट एड बॉक्स कहाँ है, तो जितनी भी प्रकार की रेस्टोरेंट के यहाँ यहाँ तक कि मेन्यू के रेट्स भी उसमें उपलब्ध हैं। तो बहुत अच्छा ऐप है, आप लोग डाउनलोड करें, उसका इस्तेमाल करें।
गणेशोत्सवाच्या काळात kokan रेल्वेनं प्रवाशांना मोठा दिलासा दिला. यावर्षी नऊ लाखाहून अधिक प्रवाशांनी kokan रेल्वेच्या तीनशे एक्क्याऐंशी विशेष गाड्यांचा लाभ घेतला. यामुळे गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या आणि परतणाऱ्या प्रवाशांची गैरसोय टळली, तसेच त्यांचा प्रवास सुखकर झाला. प्रवाशांच्या सोयीसाठी रोरो कार ट्रान्सपोर्ट सेवा देखील सुरू करण्यात आली, ज्यामुळे वाहनं घेऊन प्रवास करणं अधिक सोपं झालंय. केवळ गणेशोत्सवच नव्हे तर कायमस्वरूपी सुविधा वाढवण्यासाठी kokan रेल्वेनं मोठं पाऊल उचललं आहे. प्रवाशांसाठी विविध सुविधा वाढवण्यासाठी अठरा पूर्णांक सहासष्ट कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या व्यतिरिक्त पुढील तीन वर्षात एकशे पाच कोटी रुपयांच्या विकास योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती kokan रेल्वे प्रशासनानं दिली.
नहीं, वो मैंने कार रोरो की बात की थी क्योंकि गणपति के समय बहुत मांग आई थी कि हम अपनी कार लेकर के गांव जाना चाहेंगे, तो हमने बहुत मेहनत की, पहली सेवा चली जिसमें सिर्फ सात कारें गईं और उसके बाद फिर उसकी डिमांड आई नहीं। आ, तो लेकिन आ, मुझे ऐसा लगता है कि महाराष्ट्र में अगर तीन चार और स्टेशनों को हम खोलेंगे गणपति के दौरान और उसके लिए रैम्प बनाने पड़ेंगे, तब हो सकता है कि इसकी डिमांड बढ़े। आ, लेकिन इस बार एक ही सर्विस चली क्योंकि उसके बाद कुछ बुकिंग्स आई लेकिन कम बुकिंग आई। जो छह सौ करोड़ बचे हैं इसमें लगभग ढाई सौ करोड़ को इस इस साल हम पेमेंट कर देंगे अपने इन्वेस्टेबल सरप्लस से, और हम प्रयास ये करेंगे कि बाकी भी साढ़े तीन सौ करोड़ अगर आखिरी क्वार्टर में हमारे पास सेविंग होती है तो उसको कर देंगे, नहीं तो अगले साल के फर्स्ट क्वार्टर में कर देंगे।
जितने लोग यहाँ पे अभी प्रवास कर रहे हैं उससे ज़्यादा करने की कुछ कोशिश है क्योंकि कनेक्टिविटी ज़्यादा बढ़े या फिर।
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.